सावधान सावधान सावधान. मागा ठाणे नरेश प्रसादेंद्र खांडूश आणि नडग्या हाणल्या साम्राज्याचे सम्राट सावतेंद्र मांडूश यांच्यातील द्यूताच्या खेळास आरंभ होत आहे. हो.
सावतेंद्र, सुरुवात तुम्ही करा.
हम्म हम्म
आमच्या राज्याची परंपरा आहे अतिथी देवो भव, त्यामुळे पहिले फासे तुम्ही टाका, तुम्ही खेळायला सुरुवात करा. नाहीतरी तू समोरच्याला खेळायला देतोस हे सांत्वनरूपी सुमधुर वाक्य बरेच दिवस कानी पडलं नाहीये. या निमित्ताने ते तरी होईल. सुरुवात करा. आमच्या 100 सुवर्ण मुद्रा
आमच्या पण तुम्ही म्हणाल तसं.
या काढून ठेवतो, डोकं चाललं पाहिजे.
ज्याला तुम्ही काढलं मी बी काढणार मग. असं असतंय तो.
आमच्या 100 सुवर्ण मुद्रा द्यूत आरंभम.
चालतंय की. लगा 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 8. <laughs> नडग्या हाणल्या तुमच्या लगा.
वा, आवडली तुमची शैली. लगा लगा लगा.
आता तुमची शैली बघू बर.
आम्ही काय असेच फासे टाकणार? एका वर्षात तुम्हाला स्वतःच हे लगा लगा जे सापडलंय ते आम्हाला 5 वर्षात अजून सापडलं नाही. आमचं आयुष्य समोरच्याला खेळायला देण्यातच निघून गेलं. असो, 3 हरलो.
जितम जितम जितम. <laughs> जिंकलो जिंकलो.
अभिनंदन, पण पहिला डाव देवाला.
हा असं असतं लागा तो कुठं.
मग अशी भाषा बोलणारा राजा तरी कुठे असतो का?
महाराज ह्या बघा, राजा ज्या एरियातला असतोय की नाही त्याच एरियाची भाषा बोलतोय. राजस्थानचा राजा असेल तो कन्नडीत बोलेल का? राजस्थानीतच बोलणार नाही. आम्ही नडग्या हाणल्या राज्याचे राजा आहोत, आम्ही नडग्याच हाणणार.
हरकत नाही, थोडं तुम्ही सांभाळा, थोडं आम्ही सांभाळू, एकमेका सहाय्य करू आणि पडणारं स्किट उचलून धरू.
चालतंय.
आता खरी द्युतास आपण आरंभ करूया.
बर,
बोला, काय लावताय?
आम्ही आमचा कंठा लावतो पणाला.
हा घ्या. मग आमचाही कंठा पणाला. दान टाका.
लगा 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 9. <laughs>
टाकले. 6.
<laughs> जितम जितम जितम. महाराज, हे सगळे कंठा आता आमचे झाले.
असो, आम्हाला कंठा फरक पडत नाही.
हे विनोद होता वय.
यात तुम्हाला विनोद दिसला नाही? आम्हाला कंठा फरक पडत नाही.
<laughs> महाराज काय विनोद होता, एक नंबर महाराज.
ए गप आहे बेने, कशा बी असतेच वय.
कंटा.
महाराज, आजकाल हे पैसे घेऊन हसणाऱ्या लोकांची संख्या वाढली बरं का. भविष्यात मला वाटतं ह्यो धंदा लय जोरात चालणार आहे.
ते असो,
घासणाऱ्यापेक्षा हसणाऱ्यांनाच लय पैसे मिळणार आहेत महाराज.
पण आम्ही तर या खेळात निपुण आहोत. आमचे फासे आज का ऐकत नाहीयेत, आमचं कळत नाहीये.
महाराजांचा विजय असो.
शिपाई, तुमची हिंमत कशी झाली आमच्या खेळात व्यत्यय आणायची?
माफ करा महाराज, परंतु फिल्टरपाडा संस्थानाचे सरदार बच्छिंद्र गौरुष आपल्याला त्यांच्या विवाहाचे निमंत्रण द्यायला आले आहेत.
त्यांना सांगा मी द्यूत क्रीडेमध्ये व्यस्त आहोत, नंतर या.
माफ करा महाराज, परंतु सरदार Gaurav More यांचा विवाह गेले कित्येक एपिसोड रखडलेला आहे आणि ते आपल्या राज्यातल्या गुडघ्याला बाशिंग या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांचं निमंत्रण आपल्याला स्वीकारावं लागेल महाराज.
ठीक आहे, पाठवा त्यांना. आणि शिपाई, तुमचं नाव काय?
चिकणेंद्र.
पाठवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
बचिंद्र, बोला बचिंद्र बोला.
महाराज, अखेर अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आमच्या कुंडलीत विवाह योग आला आहे. या विवाहाला आपण यावे आणि आपल्या पदस्पर्शाने कृतकृत्य करावे अशी आमची मनोकामना आहे. आणि त्याचे निमंत्रण देण्यासाठी आम्ही आणि आमच्या वागदत्त वधू
अगं बाई,
कोळशेवाडी संस्थानाच्या सुकन्या शिवालिका यांना सोबत घेऊन आलो आहोत.
बोललात बचिंद्र बोललात.
महाराज, हे पहा शिवालिका.
अलौकिक सौंदर्य, अद्भुत सुंदर, टवका,
महाराज,
टवकारून डोळे पहावे असं निखालस सौंदर्य. राजकन्या शिवालिका,
महाराजांचा विजय असो.
राजकन्या शिवालिका, तुम्ही आमचे आवडते सरदार बच्चिंद्र यांच्या होणाऱ्या वागळे इस्टेट वधू आहात.
वागदत्त वधू महाराज, दोन दोन स्किट झेपत ना तर घेता कशाला?
शिवालिका, तुम्ही आमच्या सरदाराच्या होणाऱ्या वधू आहात, याचा अर्थ आमच्या राज्यात लक्ष्मी बनून येणार आहात. पण आता काही क्षणांपूर्वी आमची लक्ष्मी आमच्या राज्यातून जाते, पण आम्हाला विश्वास आहे तुमच्या स्पर्शाने ती लक्ष्मी परत येईल. शिवालिका, तुमच्या हाताने फासे टाका.
नाही महाराज, आम्हास हा खेळ जमत नाही.
शिवालिका, दान टाका, फार विचार करू नका. वाह, कविता झाली. शिवालिका, दान टाका, फार विचार करू नका. वाह,
आईला नडग्या हल्लेल्या का तुमच्या कवितेच्या? काय फडतूस कविता ही.
ही फडतूस कविता आहे.
मग
शिवालिका, दान टाका, फार विचार करू नका.
वा वा, बहारदार बहारदार.
या शिवालिका या.
महाराज, आईला पैसे घेऊन बहारदार बहारदार बोलणारे लोक वाढतायत बरं का साम्राज्यात. लक्ष ठेवा, पुढे ह्यो पण धंदा वाढत जाईल नाही तर.
खेळा सावतेंद्र, खेळा.
बोला महाराज, काय लावताय आता पणाला?
सहस्त्र सुवर्ण मुद्रा.
महाराज.
महाराज
चालतंय.
शिवालिका, दान टाका.
लगा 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 5.
घ्या शिवालिका, दान टाका.
8 महाराज, 8 आले
8. जीतम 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 शिवालिका जीतम.
महाराज.
महाराज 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 महाराज
मच्छिंद्र जीतम जीतम जीतम.
हो जितम
वा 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 शिवालिका जीतम.
महाराज महाराज जितम जितम महाराज.
वा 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 वा. मच्छिंद्र, तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमच्या या वाघ दत्तू मोरे वधू
वाघदत्त वधू, वाघदत्तू मोरे कशाला महाराज तुम्ही बोलताय?
यांच्या हातात जादू आहे, जादू.
महाराज महाराज महाराज, अहो जादू हातात वगैरे असं काय नसतं महाराज, ते नशीब तुमच्या सोबत आहे. हा, फासे तिने टाकले काय मी टाकले काय, जिंकणार तुम्हीच आहात.
नाही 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 मच्छिंद्र, तुम्ही यायच्या आधी आम्ही सतत अयशस्वी होत होतो.
आपल्या करिअर विषयी नका सांगू महाराज, मी सांगतोय आम्ही एक डाव खेळतो, मग बघूया नशीब कोणाच्या बाजूने आहे. मी सांगतो ना, नशीब तुमच्याच बाजूने आहे महाराज. हा, 50 सहस्त्र सुवर्ण मुद्रा.
मच्छिंद्र,
काळजी नसावी, हा डाव जिंकून तुम्ही 1 लक्ष सुवर्ण मुद्रा कमवाल, ही आमची हमी आहे.
आमच्या पण
3.
लगा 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 5. जीतम जीतम जीतम.
महाराज, महाराज,
कोण आहे रे तिकडे? बचिंद्रला आत्ताच्या आत्ता हत्तीच्या पायदळी द्या.
नाही महाराज, नाही नाही महाराज, माझं सौभाग्य हिरावून घेऊ नका महाराज.
महाराज, नाही महाराज, महाराज,
महाराज, चूक त्यांनी केली आहे, भरपाई मी करणार. हरलेली एक एक सुवर्ण मुद्रा मी परत करणार तुम्हाला. एक संधी द्या महाराज.
आणि नाही आला तर मग?
महाराज,
तर मग
अरे महाराजांचा अभिनय.
मान्य, दान टाका.
हा
दशलक्ष सुवर्ण मुद्रा.
शिवाली
सावतेंद्र लावताय ना? पण
लावतो आम्ही पण.
शिवालिका
लगा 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 7.
7.
शिवालिका,
महाराज, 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 माझी होणारी पत्नी आहे ती. महाराज, महाराज, माझी होणारी पत्नी आहे ती.
वा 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 शिवालिका, शिवालिका, तुम्ही खरोखर, तुम्हाला सांगितलं मी बचिंद्र, तुम्ही खूप भाग्यवान आहात.
हो शिवाली, चला आपण जाऊया इकडनं.
नाही, आम्हास खेळावयास मजा येत आहे, आम्ही खेळणार.
अहो तुम्हाला मजा येते पण मजा महाराजांची चालली आहे.
म्हणजे
तुम्ही जिंकताय पण सगळा खजिना त्यांच्याकडे चाललाय. हा, आपल्याला काहीच मिळत नाही. चला आपण जाऊया इकडून.
बचिंद्र, राजकन्या शिवालिकामुळे तुमचे प्राण वाचले ते विसरू नका.
महाराज,
त्यांना खेळायचंय, खेळू द्या.
महाराज,
शिवालिका खेळा, तुम्ही खेळा.
शिवालिका
बोला, काय लावताय?
राजवाडा लावा पणाला, आम्ही लावतो.
लावला.
लगा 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 8.
8.
शिवालिका दान टाका.
शिवालिका,
12.
महाराज, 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 ए नाग्या, अरे नाग्या, माझ्या बायको, ए नाग्या,
बचिंद्र कॅरेक्टर सुटतंय तुमचं.
अरे इकडे बायको चालली हातातून, कॅरेक्टरचं काय पडलं तुला?
माझी बायको, माझी बायको आहे महाराज. शिवालिका, चला आपण जाऊया इकडनं.
शिवालिका, शिवालिका,
महाराज,
महाराज,
तुम्ही आमच्या हाताच्या भाग्याच्या रेषा आहात, शिवालिका.
महाराज नाही महाराज, महाराज.
शिवालिका, आम्हाच विश्वास आहे तुम्ही आमच्या सोबत असाल तर आम्ही अख्खं जग जिंकू. शिवालिका, आमच्या पट्टराणी व्हाल?
ए ओ महाराज, ओ महाराज, अहो ती माझी होणारी पत्नी आहे, तुम्ही असं कसं बोलता डायरेक्ट तिला?
नाही नाही बच्चिंद्र, आम्ही आमच्या स्वार्थासाठी नाही बोलत आहे, आम्ही आमच्या राज्यासाठी बोलतोय, आम्ही राज्याच्या कल्याणासाठी बोलतोय.
मग
तुम्ही आमची पट्टराणी व्हाल?
शिवालिका, आता एक क्षणही इथं थांबायचं नाहीये. शिवालिका चल, चल शिवालिका चल, चल शिवालिका.
नाही मच्छिंद्र,
शिवालिका
आम्ही तुमच्याशी लग्न करू शकणार नाही.
का?
महाराज आणि आमच्या भाग्याच्या रेषा जुळल्या गेलेल्या आहेत आणि जर आमचं लग्न होणार असेल आणि या राज्याचं भलं होणार असेल तर आम्ही महाराजांशी लग्न करायला तयार आहोत आणि त्यांचं म्हणणं आम्हास पटते आहे.
तुम्हाला महाराजांचं म्हणणं नाही पटलं, अख्खा महाराज पटला आहे.
मच्छिंद्र
असं करशील तू शिवालिका? हा? शिवालिका दान टाका ह्या कवितेवर तू महाराजांकडे चाललीस.
ए
सावतेंद्र बोला, आता काय लावताय? काय राहिलं का लावायला?
जर तुम्ही खरं राजा असाल आणि जर तुमच्यात दम असेल, शिवालिकाला लावा पणाला.
ए बागड बिल्ल्या, तुझ्या दोघांच्या बापाचा माना करत ती माझी होणारी पत्नी आहे ती शिवालिका. कुठे गेली शिवालिका?
थांबा मच्छिंद्र.
लावली या शिवालिका.
लावली शिवालिका.
तुम्ही काय पणाला लावताय?
हा
आम्ही ह्याला लावतो पणाला.
ए महाराज, तुमचा माझा का संबंध आहे?
हा मग ह्याचा आणि हिचा काय संबंध आहे तो?
काय नाही
मग गप लागायचं.
टाका फासे, दान टाका,
महाराज, असं करू नका. महाराज असं करू नका.
घ्या तुम्ही टाका.
शिवालिका विवाह आला.
7.
7
<laughs> टाका.
लगा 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 लगा.
9
9. जितान जितान जितान.
आम्हास वाटलेच होते तुम्हीच जिंकाल. आम्ही मनोमन मगाशी तुम्हासच वरले होते.
अरे नडग्या आणल्या तुमच्या तुमच्या आईला.
महाराज, शिवालिका, शिवालिका, शिवालिका.
हिने मनोमन ह्यांना वरले होते, मग येताना माझे हात का धरले होते?
महाराज, आपण यांना जिंकले आहे, आता यांचं काय करायचं?
जे ठरलेलं होतंच तेच.
काय महाराज नाही, महाराज, महाराज नाही, महाराज, महाराज नाही, महाराज.